दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
परमपूज्य महातपस्वी श्री कुमार स्वामीजी यांच्या 116व्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून याबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर यांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. तसंच या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं राजेंद्र मायनाळ लिखित महातपस्वी श्री कुमार स्वामीजी यांचं जीवन आणि कार्य या ग्रंथाच्या चौथ्या आवृत्तीचं प्रकाशन 15 ऑगस्ट रोजी कार्यक्रमाचे अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या शुभहस्ते होणार आहे. याप्रसंगी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांची देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती राहणार असल्याची माहिती राजेंद्र मायनाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट ते बुधवार दिनांक 13 ऑगस्ट या कालावधीमध्ये रोज सायंकाळी 5:30 ते 7 या वेळेमध्ये विविध मान्यवरांची व्याख्यानं आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तरी या सर्व कार्यक्रमांचा लाभ सोलापूरकरांनी घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाल्यामुळं लोकांच्या आग्रहाकरता आपण चौथी आवृत्ती काढत आहोत. त्या चौथ्या आवृत्तीचं शुभहस्ते ज्यांच्या आपण या ठिकाणी प्रकाशन करणार आहोत ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सध्या विद्यमान जे कुलगुरू आहे डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या शुभहस्ते करत आहोत. आणि प्रमुख पाहुणे म्हणून अतुलजी कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण पोलीस सुपरिटेंडेंट हे राहणार आहेत आणि ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांची आहे. आता 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्टपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचा तपशील अशा पद्धतीचा आहे. परमपूज्य महातपस्वी कुमारस्वामीजी हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे महातपस्वी होते, दार्शनिक होते, योग मनीषी होते. स्वामी विवेकानंदाप्रमाणे त्यांनी 6 वेळा युरोपियन दौरा करून भारतीय संस्कृती, भारतीय तत्वज्ञान आणि त्यानंतर प्रार्थना योग, शिवयोग याचा त्यांनी प्रचार प्रसार केला. इव्हन त्या युरोपियन दौऱ्याच्या वेळेस त्यावेळच्या पोपना त्यांनी भेटलं आणि त्यामध्ये हिंदू संस्कृती आणि शिवयोगच्याबद्दल त्यांनी माहिती देऊन technique of opening the third eye याच्याबद्दल विस्तृतपणे माहिती देऊन आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल त्यांनी
या पत्रकार परिषदेस राजेंद्र मायनाळ यांच्यासह नागनाथ चौगुले, नीलकंठप्पा कोनापुरे, बाबासाहेब कुलकर्णी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.